कशा सगळे? झालं का सगळ्यांचं जेवण वगैरे? सांगा कमेंट करून. जवळ दिसेना ना. जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं? सांगा कमेंट करून. पिल्लू इकडे. नाही नाही, कोण आहे? कोण नाही आहे इकडे ये. आज अरे आज सगळ्यांना म्हणलं होतं आज जाणार आहे म्हणून, तिकडे पण गेलीच नाही बघा, जाताच आलं नाही मला. कसं लावलंयस हे? कसं लावलंयस?
असं लावायचं.
इथे अडकवलंय थोडं, हे सगळं दिसतं, हे सगळं दिसतंय बघ. हम्म. वरच्या अडकव थोडंसं असं. इथून अडकवायचं हे. आणि आज जाताच नाही आलं मला बघा, गेलेच नाही आज.
झालं? वरती नाही.
हे बघ काय केलं पिल्लूने. जाणार होते पण म्हटलं टायमिंगच नाही आणि गाडी पण नाही भेटली, गेलंच नाही. आणि यायला रिटर्न परत गाडीच नव्हती.
ही बघ.
तिकडे गे तिला. हाय सोमनाथ दादा, कशा झालं का जेवण सगळ्यांचं? लय त्रास देते बघा, लयच म्हणजे खूपच त्रास देते ही, छोटी आहे ते, दिवसभर त्रास चालूच असतो तिचा. इथे झोप पिलू, झोप इथे खाली. समोर पाठांतर करे. जेवण झालं का तुमचं? हो झालं झालं, जेवण झालं. तुमचं सगळ्यांचं झालं का जेवण? सांगा नक्कीच कमेंट करून. कुठे राहिले आपल्या अनिलदा? आमचं पण झालं जेवण. हो का? आणि कोणी आपल्या लाईव्हवरती नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझ्या चॅनलला जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगा कमेंट करून.
लाईक सबस्क्राईब करा विसरू नका कोणी. लाईव्हला पण लाईक करा बरं का. आणि कुणीही घाण कमेंट करू नका. जेवण झालं, भाजी काय खाल्ली सांगितलं नाही तरी. हो का? आज आहे ना, सांगितलं ना मगाशी, ह्याला वाटाण्याची भाजी केली होती मी. चला चला पटपट पटपट. कुठे गेले अनिल दादा? कुठे गेले? कुठे गेलात तुम्ही सगळेजण? लय साडगाव आहे.
बघ लावला पण.
हुशार आहे पिल्लू.
चल लाव. तिथे लाव. लाव लाव लाव.
अनिल दादा आहात का? आलात का अनिल दादा? कुठे गेलात? आपल्या अनिल दादा, राजू दादा, गोकुळ दादा वगैरे सगळेजण कुठे गेले? लाईव्हला लाईक करा प्लीज, लाईक करा सगळ्यांनी.
एक काट्या.
मगाशीच मी गेले होते ते आपल्या इथेच बाहेर थोडं आणि मी व्हिडिओ ही केलेला, लाईव्ह घेतलेला, पण काय कोण जास्त आलंच नव्हतं. म्हणलं दाखवावं इकडचं गावाकडचं वातावरण, तर काय एवढं कोण जास्त आलं.
कमेंट दाखव.
लाईव्ह बंद करून परत लाईव्ह घेते.